नमस्कार बच्चे कंपनी, आज आपण कुरुप झाड याची गोष्ट पाहणार आहोत. घनदाट जंगलात सर्व उंच झाडे वाकलेल्या झाडांची चेष्टा करत. त्याला कुरुप झाड म्हणतं. वाकलेल्या झाडाला आश्चर्य वाटले की देवाने ते इतर झाडांसारखे का बनवले नाही, कारण त्यावर पक्षी कधीही घरटे बनवत नाही किंवा प्रवाशांना सावली देऊ शकत नाही. एके दिवशी एक लाकूडतोड करणारा काही झाडे तोडायला आला. वळलेले झाड पाहून त्याला वाटले की आपण त्यावरून लांब सरळ चिठ्ठ्या कापू शकणार नाही. कुऱ्हाड घेऊन तो सुंदर झाडाजवळ गेला असता झाडे घाबरली. वाकलेल्या झाडापेक्षा स्वतःला श्रेष्ठ समजणारी सर्व सरळ झाडं त्याने एक एक करून तोडली. वळणावळणाच्या झाडाने देवाचे आभार मानले की ते जसे होते तसे केले नाही. नैतिक म्हणजेच तात्पर्य, देवाने आपल्याला जे दिले आहे त्यात समाधानी राहण्यास आपण शिकले पाहिजे. जे आपल्याला देवाने दिलेले आहे, जे आपल्याकडे आहे त्यातच आपण समाधान मानले पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.